आपण इथे एक जुडी अळूची भाजी घेतलेली आहे. शक्यतो कवळीच असली तर खूप उत्तम. तर या पद्धतीने आपल्याला शिरा काढून घ्यायच्या आहेत देठा आणि पानाच्या या पद्धतीने. जर तुम्ही अशाच ठेवल्या तर आणि ती भाजी जर तुम्ही बनवली तर खाल्ल्यानंतर तुमच्या घशाकडे खवखवतं, त्यामुळे भाजीच्या शिरा काढायला विसरू नका. आणि कापताना या पद्धतीने गोळा करायचा आहे आणि दोन्ही बाजूनी कापून बारीक चिरून घ्यायचं आहे. आता शक्य तितकं बारीक चिरलं तर शिजताना खूप सोपं होतं, पटकन शिजते ही भाजी. त्याच्यामुळे मी इथे देठं आणि पाला हे दोन्ही एकत्र चिरून घेते या पद्धतीने. आता हे कापून झाल्यानंतर बाजूला ठेवायचं आहे आपल्याला आणि नंतर कुकर घ्यायचा आहे. कुकरमध्ये आपल्याला इथे अर्धी वाटी चणा डाळ घ्यायची आहे. इथे चणा डाळ मी भिजत घातली नव्हती, अशीच ड्राय वापरलेली आहे. त्याच्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे वापरलेले आहेत. हे दोन्ही जिन्नस स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आपल्याला. धुवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या तिखट खाल त्याप्रमाणे आणि अळूची पानं जी चिरलेली होती ती टाकायची आहेत आणि एक ग्लास पाणी टाकायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे शिजू द्यायचं आहे. म्हणजे 4 ते 5 शिट्या मीडियम फ्लेमवरती काढून घ्यायचं आहे. 4 ते 5 शिट्ट्यांमध्ये छान हे उत्तम पद्धतीने तिन्ही जिन्नस शिजते. इथे आपल्याला पूर्वतयारी म्हणजे भिजत घालणं डाळी वगैरे ह्याची गरज नाही आहे. तिन्ही जिन्नस एकत्र आपल्याला कुकरमध्ये टाकून पटकन होऊन जातं. तर डाळ व्यवस्थित शिजलेली आहे, सगळे एकजीव करून घेऊया. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण इथे 2 चमचे बेसन पीठ टाकलेलं आहे. बेसन पीठ टाकल्यामुळे भाजीला छान बाइंडिंग येते आणि व्यवस्थित अशी हे बघा दाटसर ही भाजी होते. तर छान मिक्स केल्यानंतर आपण पुढे फोडणीची तयारी करूया. तर त्यासाठी आपण एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकायचं आहे. त्यावरती 1 चमचा मोहरी छान तडतडली की त्यावरती 1 चमचा आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिरं टाकल्यानंतर आपल्याला हिंग टाकायचं आहे आणि त्यावरती आपल्याला 5 ते 6 लसूण पाकळ्या ठेचून घालायच्या आहेत आणि त्यावरती 5 ते 6 कढीपत्त्याचे पाने टाकून व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर शिजलेला अळू यामध्ये टाकायचा. इथे आपल्याला कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे. तुम्हाला किती पातळ लागेल अळूची भाजी त्याप्रमाणे पाणी इथे टाका. ती अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, 1 वाटी आपण चिंचेचं कोळ टाकलेला आहे आणि अर्धा चमचा आपण गूळ पावडर टाकायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आपण पाणी जरा जास्त टाकलेलं आहे याकरिता जेव्हा ही भाजी थंड होते तेव्हा ह्याला दाटपणा येतो, त्यामुळे व्यवस्थित सुरुवातीलाच पाणी टाकून छान शिजू द्यायचे आहे. छान शिजल्यानंतर आपण ह्याला गरमागरम भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकतात. खूप उत्तम लागतं, अजिबात घसा खवखवत नाही. तर नक्कीच या श्रावणामध्ये या पद्धतीने तुम्ही ही भाजी करून पहा.